भाजपचे ज्येष्ठ नेते मोहन जगताप यांनी गौप्यस्फोट केलाय. आमच्या पक्षाला दुर्भाग्य सुचलं आणि अजितदादाला महायुतीत घेतलं असं ते म्हणाले. बंडाचा झेंडा हातात घेऊन निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची जाहीर भूमिका त्यांनी जाहीर केली आहे. दरम्यान मोहन जगतापांनी आम्हाला दोष देण्यापेक्षा त्यांच्या पक्षाला दोष द्यावा असं प्रत्युत्तर ajit pawar राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडेंनी दिलंय.
वाटलं आता पक्षाकडे तिकीट मागा, तिकीट मिळेल अशी अपेक्षा होती. तितक्यात वरच्या आघाडीत तिसरी आघाडी आली. होते शिंदे चांगला संसार चालला होता, काय दुर्भाग्य सुटलं आमच्या पक्षाला, अजित दादाला घेतलं. म्हणजे आता ही स्टँडिंग आमदाराला जागा आहे, मग आम्ही काय करायचं आता तुम्ही सांगा बरोबर, आम्ही काय करायचं? हे राजकारणातला संघर्ष आहे, संघर्ष आहे. जनतेला वाटतंय असं का करते, मग कसं करायचं बाबा ते तरी एकदा सांगा.
नाही, मला कळत नाही की भाजपचे लोक तिथं भाजप सोडून जात असताना गेवराईच्या विद्यमान भाजपच्या आमदारांनी माझ्यावर टीका करावी, भारतीय जनता पार्टीच्या त्या ठिकाणी एका माजलगावच्या नेतृत्वाने माझ्यावर टीका, दादांवर टीका करावी आणि पक्ष सोडून तिसरीकडे जावं, हे मला असं वाटतं की एक नेरेटिव्ह सेट करायचा आहे त्यांना की आम्हाला दोष द्यायचा आहे. खरं तर दोष त्यांनी त्यांच्या त्यांच्या पक्षाला दिला पाहिजे, आम्हाला दोष देऊन काय आहे? कारण आमचं आणि त्यांचं तर आजपर्यंत सरकारमध्ये यायच्या आजपर्यंत अगोदर तर आमचं आणि त्यांचं वैरच होतं, त्यामुळे आम्हाला दोष देऊन काही उपयोगच नाही.